नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी जे महती, ऑस्ट्रेलिया, मेलबोर्न येथे राहते. श्री परमज्योति भगवती भगवान माझ्या प्रयाणात माझ्याबरोबर आहेत व माझ्या आयुष्यात अनुग्रहाचा प्रचंड वर्षाव करत आहेत. एक वर्षापासून मी योग्य नोकरीच्या शोधात होते. मला जे शक्य होते ते मी सर्व काही केले, पण माझ्या प्रयत्नांना यश आले नाही. दोन हजार तेरा नोव्हेंबरमध्ये श्री भगवानांच्या दर्शनात चांगल्या बहुराष्ट्रीय कंपनीत सहा हजार डॉलर्स पगाराच्या नोकरीसाठी मला त्यांचे आशीर्वाद प्राप्त झाले. दर्शनानंतर मी मेलबोर्नला परत गेले. पुन्हा एकदा मला हवी तशी नोकरी मिळण्यासाठी नेहमीच्या कामात मी व्यस्त झाले. श्री परमज्योति भगवती भगवानांना मी सतत प्रार्थना करत होते. मी नवग्रह हवनात भाग घेतला, हवनाचा कलश ठेवला व अत्यंत श्रद्धेने प्रार्थना केली. माझ्या पगाराचा दहा टक्के हिस्सा मी भगवत धर्मात देईन अशी मी शपथ घेतली. इतका शक्तिशाली संकल्प घेऊन मी जेव्हा प्रार्थना केली तेव्हा ज्याची मी खूप वाट बघत होते त्या कोल्स कंपनीतून अद्भुतरित्या बरोबर सहा हजार डॉलर्स पगाराच्या प्रस्तावासह मला फोन आला. आमच्या घरातील आमच्या प्रिय श्री परमज्योतींच्या उपस्थितीने आमच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत केली. इतक्या लवकर माझ्या प्रार्थना ऐकण्यासाठी आमच्या प्रिय श्री परमज्योति भगवती भगवानांची मी खूप आभारी आहे.